जय सेवालाल भियाओ, म छू Yash Rathod. अब सध्या तो तमेन मालूमच की आरक्षण मुद्दो चालू छ। तो जे रामराव बापू, आपणे banjara समाज धर्मगुरु रामराव बापू इंद्रो अधुरो सपनो आपणे पूरो करेच। सध्या महाराष्ट्र तम देख रहे छो, आरक्षण माध्यमेती पूरो वातावरण तापमेलो छ। तो असे जे आरक्षण धरती पर जर हैदराबाद गॅजेट नुसार जर आरक्षण देणं हे चालू हे होतो, तो आपणे banjara समाजेन बी S T माई आरक्षण लाभ सकच। येर सारू आपणे banjara समाज संपूर्ण मार गोरभाई म्हणून एक विनंतीच। आपणे banjara समाज में भरपूर संघटनाचं, प्रत्येक संघटना आचो काम करच, पण मार से राष्ट्रीय जत्रा बी संघटना अध्यक्ष म्हणून एक विनंतीच, ये वेळेस सनी आपण कोणसी संघटना मुंड्याक न लाता एक banjara सकल banjara समाज करणं ये आरक्षण सारू आपण ई मुद्दो वटावा आणि येर सारू आपण आंदोलन करू लागे तो आपण तयारचा आणि संपूर्ण banjara समाज सकल banjara समाज करणं आरक्षण मागणी करा, जेणेकरून आपण भविष्यामध्ये जे आपण आयवाळ पिढीचं आणि आयवाळ जो काळचं આપણે banjara समाज S T आरक्षण लाभणू येर सर आपण मागणी करा. आणि आपण नक्कीच आपले ना जे महाराष्ट्र सरकारचं, आपले महाराष्ट्र जे मुख्यमंत्रीचं देवेंद्र फडणवीस साहेब ही नक्कीच आपले न्याय दिये. आज सारी संपूर्ण banjara समाज अपेक्षाचं आणि banjara समाजचे धर्मगुरू ज- आणि पोरातील जताई महंत स इंदून मार विनंतीच की तम banjara समाज आरक्षण सारू तम लढाल रो आणि banjara समाजेचे मंत्रीगणचं आमदारचं ये बी banjara समाजेर आरक्षण म्हणून सारू सा आपण उठावणी करो. आताच बोलचू मग. जय सेवालाल.